मिश्र वाक्यात एकच प्रधान वाक्य असते, बाकी सर्व गौण असतात. तर संयुक्त वाक्यात दोन किंवा अधिक गौण वाक्य असतात. ठीक आहे. आणि आपल्याला विचारलेलं आहे या विधानाचा पूर्वार्ध बरोबर आहे, या विधानाचा उत्तरार्ध बरोबर आहे, हे संपूर्ण विधान बरोबर, हे संपूर्ण विधान चूक. मित्रांनो लक्ष द्या, मिश्र वाक्यामध्ये एकच प्रधान वाक वाक्य असते व बाकीची सर्व गौण असतात. हे जे वाक्य आहे म्हणजे या वाक्याचा पूर्वार्ध जो आहे हा अगदी बरोबर आहे, कारण मिश्र वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य असते आणि इतर एक किंवा अनेक गौण वाक्य असतात. मग अशी दोन असमान दर्जाची वाक्य जोडलेली असतात, म्हणून तर त्याला आपण मिश्र वाक्य म्हणतो. ठीक आहे. म्हणजे हे पहिलं विधान जे केलेलं आहे हे अगदी बरोबर आहे. तर संयुक्त वाक्यात दोन किंवा अधिक गौण वाक्य असतात हे मात्र चुकीचं आहे. ठीक आहे. दोन किंवा अधिक गौण वाक्य जर आपण जोडले मित्रांनो तर त्या वाक्याला पूर्ण अर्थच प्राप्त होणार नाही, बरोबर आहे. कारण गौण वाक्य हे अर्थाच्या दृष्टीने प्रधान वाक्यावर अवलंबून असतात, बरोबर आहे. मग संयुक्त वाक्य कशाला म्हणतो आपण? दोन किंवा अधिक प्रधान वाक्य जेव्हा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात तेव्हा त्याला आपण संयुक्त वाक्य म्हणतो. याचाच अर्थ संयुक्त वाक्यामध्ये दोन किंवा अधिक प्रधान वाक्य जोडलेले असतात, गौण नव्हे. त्यामुळे या वाक्याचा हा जो उत्तरार्ध आहे हा उत्तरार्ध काय आहे? चुकीचा आहे. ठीक आहे. मग आपल्याला कोणता उत्तर येणार विधानानुसार, पर्यायानुसार? या विधानाचा पूर्वार्ध बरोबर, या विधानाचा उत्तरार्ध बरोबर, संपूर्ण विधान बरोबर, हे संपूर्ण विधान चूक. तर या विधानाचा फक्त पूर्वार्ध जो आहे तो बरोबर आहे आणि म्हणून एक नंबरचा पर्याय हे काय असणार आपलं उत्तर असणार. Okay, yes.